Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. लातूर जिल्ह्यातील उदगीर, अहमदपूर व औसा नगर परिषदेच्या निवडणुका 2 डिसेंबर रोजी होणार. सविस्तर वृत्त असे की, लातूर जिल्ह्यातील उदगीर, अहमदपूर व औसा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी 7:30 ते सायंकाळी 5:30 या कालावधीत मतदान होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या 29 नोव्हेंबर 2025 रोजीच्या पत्रानुसार निलंगा नगरपरिषद व रेणापूर नगरपंचायतीच्या सर्व जागांचे मतदान तसेच उदगीर शहरातील 3 जागांचे मतदान पुढे ढकलण्यात आले असून ते सुधारित कार्यक्रमानुसार होणार आहे. उदगीर नगरपरिषदेमध्ये 20 प्रभागांमध्ये 91 मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. त्यासाठी एकूण 110 मतदान पथके आणि 14 झोनल अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच 121 कंट्रोल युनिट आणि 242 बॅलेट युनिट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या नगरपरिषदेत 83,179 मतदार आपला हक्क बजावणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रानुसार प्रभाग क्रमांक 8 अ, प्रभाग क्रमांक 15 ब आणि प्रभाग क्रमांक 16 ब या 3 सदस्य पदाची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे 37 सदस्य आणि नगराध्यक्ष पदासाठी मतदान होणार आहे. अहमदपूर नगरपरिषदेमध्ये 44 मतदान केंद्रावर मतदान घेतले जाणार असून यासाठी 49 मतदान पथके आणि 8 झोनल अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 12 प्रभागांमधील 25 सदस्य आणि नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक होणार आहे. 37,696 मतदार यामध्ये आपला हक्क बजावतील. यासाठी 61 कंट्रोल युनिट आणि 122 बॅलेट युनिट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. औसा नगर परिषदेमध्ये 11 प्रभागातील 23 सदस्य आणि नगराध्यक्षपदासाठी मतदान होत आहे. यासाठी 51 कंट्रोल युनिट आणि 102 बॅलेट युनिट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच 50 मतदान पथके आणि 5 झोनल अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या ठिकाणी 32,320 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघात सार्वजनिक सुट्टी जाहीर. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदानासाठी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार अहमदपूर, औसा व उदगीर या मतदारसंघात ही सार्वजनिक सुट्टी लागू राहणार आहे. तसेच या मतदारसंघाच्या क्षेत्रातील जे मतदार कामासाठी त्या त्या मतदारसंघाच्या बाहेर असतील त्यांनाही सुट्टी लागू राहील. नगरपरिषद क्षेत्रातील शासकीय कार्यालये, निमशासकीय कार्यालये, सार्वजनिक उपक्रम, बँका इत्यादींना सार्वजनिक सुट्टी लागू राहणार आहे. तिन्ही नगरपरिषद क्षेत्रातील मद्यविक्री बंद राहणार आहे.
उदगीर, अहमदपूर आणि औसा या तीन नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे मतदाना दिवशी या तिन्ही नगरपरिषद हद्दीतील सर्व प्रकारची मद्यविक्री बंद राहील. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी महाराष्ट्र मद्य निषेध कायदा 1949 व महाराष्ट्र विदेशी मद्य रोखीने विक्री, मद्यविक्री नोंदवही इत्यादी नियम 1969च्या संबंधित कलमान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून याबाबतचे आदेश निर्गमित केले आहेत. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, लातूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.